मिरजेत अयोध्या येथून आलेल्या श्रीराम मंगल अक्षता कलशाचे भव्य शोभायात्रेचे पूजन, पालखी रथ वाद्याच्या गजरात शोभायात्रा संपन्न, जागोजागी फुलांची उधळण करून स्वागत, पालकमंत्री यांच्या हस्ते पूजन, अक्षता मंगल कलशाचे मिरज विधानसभा क्षेत्रात वाटप. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून मंगल अक्षता कलश आज मिरज शहरामध्ये आणण्यात आला. या मंगल अक्षता कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ येथून शोभायात्रेला सुरुवात होऊन श्रीराम मंदिर गोठणगल्ली येथे याचा समारोप झाला. धनगरी ढोल झांज पथक, वारकरी टाळ मृदंग वाद्यांच्या गजरात ही शोभायात्रा काढण्यात आली होती. पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, सुमनताई खाडे, सुशांतदादा खाडे यांनी मंगल अक्षता कलश पूजन करून शोभायात्रेत सामील झाले. समितदादा कदम, मोहन वनखंडे, शिवसेना उद्धव ठाकरे गट, हिंदू एकता आंदोलन, आनंदबापू युवा शक्ती जमादार युवा शक्ती यांनी शोभायात्रेच्या मार्गावर मंगल अक्षता कलश पालखीवर फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून जंगी स्वागत केले. राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची वेशभूषा परिधान केलेल्या ज्ञानप्रबोधिनी विद्यालय मिरजच्या विद्यार्थ्यांनी या शोभायात्रेत सर्वांचे लक्ष वेधले. गोठणगल्ली राम मंदिर येथे अक्षता कलशाचे पूजन करून मिरज विधानसभा क्षेत्रात वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक सुरेशबापू आवटी, अनिताताई वनखंडे, गणेश माळी, पांडुरंग कोरे, करण जामदार, महादेवांना कुरणे, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचे आयोजन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे विधानसभा क्षेत्र यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
आज पुऱ्या भारतवर्ष राम अक्षता कलशचं वाटप होते.
किल्लाबाग वस्ती परेश अंबर्डेकर.
अयोध्यातून ह्या अक्षता आल्या. त्या अक्षताचं प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये त्याचं जल्लोषमय स्वागत झालं. आज मिरजमध्ये पण मोठा उत्साह सगळ्या धार्मिक एजन्स्यांनी भाग घेऊन हे साजरा केला.
सर्व श्रीराम भक्तांना विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण आजच्या या शोभायात्रेमध्ये प्रचंड उत्साहाने सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे, त्याचप्रमाणे पुढच्या 15 दिवसामध्ये या ज्या मंगल अक्षता अयोध्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत त्या घरोघरी पोहोचतील, यासाठी आपण सर्वांनी असा सहभाग नोंदवायचा आहे.
त्या अक्षता मिरजेमधल्या 19 विभागामध्ये वाटले गेला आहे. त्यांचे प्रमुख येतील आणि त्या अक्षता घेऊन आपल्या भागात जातील, प्रत्येक घरात अक्षता पोहोचतील. आणि 22 तारखेला मोदी साहेब ज्यावेळी 12 वाजून काही मिनिटांनी तिथं रामललांचा पूजा करतील आणि राम मंदिर खुलं करतील, त्यावेळेला ह्या अक्षता
आपापल्या भागातले जे प्रमुख असतील, वस्ती प्रमुख असतील, त्यांच्याशी संपर्क करा, त्यांना सहकार्य करा आणि प्रत्येक घरी या मंगल अक्षता पोहोचतील यासाठी प्रयत्न करायचे आहे.
आपण त्या पूजा करायच्या आहेत. आणि पूजा करून संध्याकाळी दिवाळीचं सारखं आपण दिवाळीला आपण कसं दीप ज्वलन करतो तसं सगळ्यांनी दीप ज्वलन करून हा उत्सव साजरा करायचा आहे.
मंदिरामध्ये ज्यांचं दर्शन घेतलेलं आहे त्या सर्वांनी बाहेर यायचं आहे. दर्शन झालेलं आणि प्रसाद घ्यायचा आहे. डाव्या बाजूला प्रसाद आहे.
जय श्रीराम.
Bureau report, SBN Marathi, Miraj.